700 पासून स्टार्टिंग आहे. हा तुम्ही
खूप सुंदर वाटतोय
एवढा सुंदर मस्त भेटला.
आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये पण आहेत.
3000त मिळून जाईल. दरवेळी विकत घेणं अफोर्ड करू शकत नाही. लॉंग असं ट्रेल पण येणार. आमच्या दोघांचंही स्वप्न होतं की आम्ही काहीतरी बिझनेस चालू करावा.
अच्छा, 2200 रुपये.
कलेक्शन तुम्हाला खूप सारा मिळेल आणि आपल्या इथे जवळपास कुठे नाही आहे असं.
ठेवायचा पण प्रश्नच येणार आहे.
3 दिवसांपेक्षा थोडं कमी होऊन डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडियामध्ये करतो. हे एक बेस्ट ऑप्शन आहे.
तरी बघा, ही बिल्डिंग आहे माझगाव CHS limited आणि या बिल्डिंगच्या आपण आता पहिल्या माळ्यावर चाललो आहे. या बिल्डिंगच्याच बरोबर बाजूला एकदम चिटकून अशी कोर्टाची बिल्डिंग आहे, माझगाव कोर्ट आहे. या ज्या बिल्डिंगमध्ये आपण जाणार आहोत त्याच्या बरोबर समोर इथे बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि या संपूर्ण हा रोड आहे तो नेसबीट रोड म्हणून रोड आहे आणि इथे आपण या बिल्डिंगच्या पहिल्या माळ्यावर चाललो आहे पोशाखच्या दुकानामध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती अनेक प्रकारचे व्हिडिओ बघितले, पण आजची व्हिडिओ ही नक्कीच वेगळी आहे. कसं असतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग नक्कीच असतो जिथे त्याला सजायचं असते. उदाहरणार्थ लग्न म्हणा, त्याच्यानंतर लग्न म्हटलं तर संगीत म्हणा किंवा प्री वेडिंग म्हणा किंवा बेबी शॉवर म्हणा किंवा इतर सगळं कुठलेही फंक्शन म्हणा, त्याच्यामध्ये कसं आहे की ऑलरेडी आपलं ते इतर खर्चामध्ये कपड्यांचा पण खर्च असतो आणि प्रत्येकाची शेवटी इच्छा असते की चांगले कपडे घ्यावे, मस्त कपडे घ्यावे. पण कसं आहे की ते कपड्यांचा भार असा भार असतो ना, जो आपण एकदा जर भारीवाला घेतला ना तर त्याचा शक्यतो त्याचा पुन्हा यूज होत नाही. मग अशा वेळेला 3-4 कपडे वेगळे वेगळे घेणे कठीण होऊन जाते आणि अशा वेळेला जे भाड्याने जे कपडे मिळतात ते उपयोगाला येतात. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तसंच शॉपला व्हिजिट करणार आणि याच्यासाठी आपण आलो आहोत दक्षिण मुंबईमधील माझगावमध्ये, ज्या शॉपचं नाव आहे पोशाख, म्हणजे नावातच पोशाख आहे. त्याच्या ठिकाणी आपण जाऊन म्हणजे सगळं जाणून घेणार आहे की हे जे सगळे फंक्शन असतात त्याच्यामध्ये भाड्याने आपल्याला कपडे कशा प्रकारे मिळतात, त्याचं भाडं कसं काय असते, कुठल्या कुठल्या पद्धतीचे कपडे मिळतात त्या ठिकाणी, त्याचं बुकिंग वगैरे कसं करायचं आणि इतर गोष्टी. चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, आता आपण आलो आहोत पहिल्या माळ्यावर आणि या शॉपचं नाव आहे पोशाख the rental store. बघूया. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव पूजा अमित नकाते.
हां, नाव का तुमचं? अच्छा, इथे पूजा ताई तिथे आपल्यासोबत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे शॉपचं नाव आहे पोशाख, ते खूप अप्रतिम नाव आहे. म्हणजे कसं एकदम युनिक आणि मनात भरणारं नाव.
Thank you. हां,
मला सांगा की हे पोशाख जे आहे आता माझगावमध्ये, तर तरी किती किती वर्षापासून आहे?
आमचं हे शॉप आहे ते आता आमच्या शॉपला 3 वर्ष कंप्लीट झाली आहेत.
अच्छा, 3 वर्ष. ओके. आणि तरी तुमच्याकडे आता कपडे घ्यायला गेलं तर जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी पण इथे अवेलेबल आहेत काय?
हो, दोघांसाठीही मिळतील.
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस किती रुपयापासून तुमच्याकडे ते सुरुवात होते?
आमच्याकडे rent ची सुरुवात होते 700 रुपयांपासून.
अच्छा,
मग ते पुढे तुम्ही जसं गाऊन घेणार त्यावर डिपेंड आहे, ते तुम्हाला 3-3.5 हजारपर्यंत मिळून जाईल.
ओके. म्हणजे 700 रुपयापासून त्याची सुरुवात होते. मस्त. मग तरी तुमच्याकडे जे येतात म्हणजे सगळे कपडे भाड्याने घेण्यासाठी वगैरे, ते तरी कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक असतात, म्हणजे फंक्शन त्यांचे असे?
हां, त्यांचे फंक्शन मग आमच्याकडे प्री वेडिंगसाठी कस्टमर येतात गाऊन घ्यायला.
हां
पार्टी वेअर, बर्थडे पार्टी असते तर त्यासाठी गाऊन घेऊन जातात. मॅटर्निटी फोटोशूटसाठी आमच्याकडे लोक गाऊन घेऊन जातात.
हां, आणि आजकाल कशी एवढा ट्रेंड आणि फॅशन निघाले आहेत की एखाद्या फंक्शनचे 10-12 तरी फोटो असतात वेगळ्या वेगळ्या कपड्यांवरती आणि ते विकत घेणं तेवढं परवडू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
हां, ठीक आहे, चल बघूया आपण तुमच्याकडे कुठली कुठली व्हरायटी दिसते ते.
हां, आता मी तुम्हाला जो गाऊन दाखवणार आहे तर आमच्याकडे 700पासून स्टार्टिंग आहे, तर त्या रेंजचा मी तुम्हाला गाऊन दाखवते.
हां,
तो तुम्हाला ह्या पद्धतीत मिळेल. हा अशामध्ये.
ओके, हा 700 रुपयाला.
हां.
अच्छा, आणि आता 700 रुपयाचं समजा कोणी तर आता हाच नाही कुठलाही जरी घेण्यासाठी आला तर ते भाड्याचं कसं काय असतं, म्हणजे किती दिवस कसं काय वापरू शकतात ते?
हा गाऊन 700 रुपयाचा जो आहे, जे काही rent आहे ते तुम्हाला 3 दिवसांसाठी rent बसेल.
ओके, म्हणजे कुठलाही याच्यामधला कपडा घेतला तर तो 3 दिवसासाठी असतो.
3 दिवसांसाठी
वा मस्त. म्हणजे ॲक्च्युली एखाद्याने तो घेतल्याच्या नंतर 3 दिवस तो कितीही तो यूज करू शकतो, म्हणजे फोटो वगैरे जे काही.
यूज करू शकतो. म्हणजे आज तुम्ही घेऊन गेलात, उद्या तुम्ही वेअर करून परवा तो परत रिटर्न करणार.
ओके, अशा पद्धतीचं असतं. ठीक आहे, बघूया पुढचा कसा काय आहे ते.
आता मी तुम्हाला अजून एक गाऊन दाखवते.
भरपूर आहेत तुमच्याकडे.
हो, आमच्याकडे कलेक्शन तुम्हाला खूप सारा मिळेल आणि नवीन नवीन व्हरायटी मिळेल.
बापरे, हा एक नंबर आहे.
मस्त छान वाटते.
हा एक गाऊन आहे माझ्याकडे.
खूप मस्त आहे ताई, खूप मस्त आहे.
हा मी प्री वेडिंगसाठी देते.
हा किती म्हणालात? अच्छा,
प्री वेडिंगसाठी.
भारी वाटतं हा. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याचं rent तुम्हाला एक 3 दिवसांसाठी 3000पर्यंत मिळेल.
अच्छा, 3 दिवसासाठी 3000 रुपये. आता हाच जर बाहेर घ्यायला गेला असता तर,
बाहेर घ्यायला गेलं तर तुम्हाला हा 20-25 हजाराला मिळणार.
आणि तोही पुन्हा यूज होईल का तेही माहिती नाही.
आमच्याकडे माहिती नाही. आमच्याकडे तुम्हाला हा फक्त rent वर 3000त मिळून जाईल.
आणि मग डिपॉझिटचं वगैरे कसं काय असतं
भारी.
हां, एक तुम्हाला डिपॉझिट अमाऊंट ठेवावी लागेल
ते?
हां,
की ते मग जसा गाऊन असेल तसं डिपॉझिट त्याच्यावर डिपेंड
त्याच्यावर.
ओके. मग तो जेव्हा ते ड्रेस जेव्हा रिटर्न करतील, अमाऊंट जेव्हा पे सगळं पे वगैरे होईल तेव्हा ते आपल्याकडनं ते रिटर्न केले जाते.
रिटर्न केले जातील.
ओके, ॲक्च्युली हा मस्त वाटला मला, भारी होता.
हां, अजून मी तुम्हाला एक दाखवते. आमच्याकडे ट्रेल गाऊन जे आहेत त्यातून दाखवते.
ट्रेल घेऊन ते पाठी आपला लांबपर्यंत सोडलेलं असते.
हां हां, प्री वेडिंगसाठीच
<laughs> हा, ॲक्च्युली ते फोटोसाठी चांगलं असतं, म्हणजे ओढणी उडवून तो क्लिक केला जातो.
ते असं उडवायला.
उडवायला.
हा,
मग हा येईल असा प्री वेडिंगसाठी ह्या अशामध्ये.
हा पण छान आहे कलर.
हां.
ह्यामध्ये तुम्हाला ट्रेल गाऊनमध्ये खूप सारे कलर्स मिळतील.
ओके,
मग ह्याच्या पाठी तुम्हाला ही अशी ट्रेल येईल, ही अशी सेपरेट ट्रेल,
अच्छा, हे असतं.
हां,
आणि काय काय गाऊनला ही ट्रेल अटॅच पण आहे
अटॅच. अच्छा, हां.
अच्छा,
आणि सेपरेट पण आहे. म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लावून हा वेगवेगळं काढू शकता फोटो.
दोन्ही हा वेगळे वेगळे लुकवाला ते घेऊ शकतात. ओके,
ह्याचं rent तुम्हाला होईल 3 दिवसांसाठी 2000 रुपये.
मस्त. 3 दिवसासाठी 2000 रुपये. ॲक्च्युली कसं आहे की मी आजपर्यंत भरपूर सारे बिझनेस बघितलेले आहेत, म्हणजे जे अनेकांचं शेवटी इच्छा असते बिझनेस करण्याची, प्रत्येकाचीच असते.
हां, हो.
पण कसं आहे की अशा क्षेत्रामध्ये खूप कमी दिसलेले आहेत मला. म्हणजे जास्तीत जास्त मी बोलू शकतो की दादर आणि लालबागला मी बघितलेले आहेत, ते पण कुठले असतात, वेशभूषेवाले, गणपती म्हणा, माकड म्हणा, हत्ती म्हणा, तसे.
हां, बरोबर. वेशभूषेचे. हां हां, बरोबर. हो हो.
पण असे खूप कमी बघितलेले आहेत. तर तुम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचं विशेष असं काही कारण होतं काय?
ॲक्च्युली माझं आणि माझ्या मिस्टरांचं, आमच्या दोघांचंही स्वप्न होतं की आम्ही काहीतरी बिझनेस चालू करावा आणि ऑलरेडी आमचं एक शाखा आहे जी सांगलीमध्ये आहे.
हां. हां. ओके. अच्छा.
तर ती माझेच दीर आहेत, तर ते ती चालवतात.
ओके.
तर आमची इच्छा होती की मुंबईत परत चालू करूया आपण हे असं स्टोअर, आणि आपल्या इथे जवळपास कुठे नाही आहे असं स्टोअर, म्हणून आम्ही इथे आमच्या माझगाव एरियामध्ये हे शॉप चालू केलं.
बरोबर. हां, नाही खूप चांगलं केलं. ॲक्च्युली कसं आहे की या गोष्टीची प्रत्येकालाच गरज असते.
गरज असते.
म्हणजे कसं आहे, प्रत्येकाचा जेव्हा आयुष्यामध्ये असा कधीतरी प्रसंग येतो जेव्हा त्याला असं वाटतं की खूप आपण सजलं पाहिजे, म्हणजे जसं आपण टीव्हीमध्ये वगैरे कुठेही बघतो, पण कसं त्याची किंमत एवढी असते ना की स्वप्न ती दाबावी लागतात.
बरोबर. हां हां, बरोबर. हां, ॲक्च्युली कसं होतं ना की हे गाऊन जे आमच्याकडे आहेत ते गाऊनची किंमत जवळपास तुम्ही विकत घ्यायला गेलात तर तुम्हाला ती 20,000, 25,000, 15,000, तुम्ही जसा गाऊन घेणार तशी ती रेंज होणार.
हां. बरोबर. हां.
तर एवढं आपण दरवेळी विकत घेणं अफोर्ड करू शकत नाही.
बरोबर आहे.
तर त्यामुळे रेंटल तुम्ही घेतलं, rent वर घेतलं, rent जे काय आहे 3,000, 3,500 ते तुम्ही पे केलेत तर तुमचं काम पण होऊन जातं आणि तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी पण मिळते.
हां. हां, ॲक्च्युली एवढा मोठा कपड्यांचा बजेट आपण जेव्हा डोळ्यासमोर ठेवतो 30-40 हजार रुपये, आपण दुसरा विचार करणार, अरे तेवढ्या पैशामध्ये जेवणाचा होईल.
बरोबर. हम्म. बरोबर. <laughs> आणि तुम्हाला व्हरायटी पण मिळते घालायला.
<laughs> हां, बरोबर आहे.
प्रत्येक फंक्शनला आजकाल मुली नवनवीन ट्राय करत असतात, त्यांना नवीन नवीन ड्रेसेस वेअर करायचे असतात.
हां. हां.
तर हे rent वर घेणं हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे 3 दिवसासाठी आहे, म्हणजे त्यांच्याकडे असं पण नाही की घाई गडबड होईल असं.
हां हां, बरोबर. घाई गडबड पण नाही होणार.
हां, ठीक आहे. हा बघ, हा ताई दाखवतात का? हा मला जरा बाहेरून मस्त वाटतं गुलाबाचा.
दाखवते. हा पण असा पॅटर्न आहे.
हां, आपण मस्त आहे, खूप लॉंग आहे आपण.
हा पण लॉंग आहे. हा पार्टी वेअर गाऊन आहे.
हां.
हा तुम्हाला प्री वेडिंगसाठी पण चालेल आणि पार्टीसाठी पण चालेल.
हां, तरी तुमच्याकडे असे तरी ड्रेसमध्ये तरी किती पॅटर्न असेल तरी?
तरी खूप पॅटर्न आहेत, जवळपास 100 एक तरी असतील.
काय बोलता, खूप आहेत तरी.
हो, खूप आहेत.
<chuckles>
हा एक आहे, हा पण दाखवते मी तुम्हाला. हा पण असा हेवीमध्ये येईल तुम्हाला,
हा पण
ह्या अशामध्ये येईल.
हम्म.
हा पण आम्ही प्री वेडिंगसाठी किंवा पार्टीवेअरसाठी देतो. ह्यालाही अशी पाठी ट्रेल पण येणार, हे असं
अरे वा.
हा, हे मस्त आहे.
लॉंग असं ट्रेल पण येणार. म्हणजे प्री वेडिंगसाठी तुम्ही हे फ्लेअर करून फोटो काढू शकता.
हां हा, तर ह्या कोणता?
हा गाऊन तुम्हाला मिळेल मॅटर्निटीसाठी.
अच्छा.
मॅटर्निटी फोटोशूटसाठी असे हेवी गाऊन वेअर करतात, तर हे तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होतील.
हां. हां. हां, त्याचं ॲक्च्युली लोअर पण मस्त वाटत, काहीतरी वेगळाच वाटतो एकदम.
हां,
भारी. मग आता ह्याचे काय rent असणार तरी?
ह्याचं rent तुम्हाला 3 दिवसांसाठी 2200 होईल.
अच्छा, 2200 रुपये. आणि बुकिंगचं वगैरे कसं कसं, समजा याच्यामधलं समजा कोणाला हवं असेल तर आणि त्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करत असेल की पर सर्टन कुठला तरी पाहिजे असेल तर ते बुक कसं काय करणार तुमच्याकडे?
बुकिंग तुम्ही वॉक इन आलात तरी पण चालेल किंवा तुम्ही जेवढं लवकर बुकिंग करून ठेवाल तेवढं जास्ती बरं आहे, कारण आमच्याकडे सीझन असला की बुकिंग ऑलरेडी चालू होतं, तर त्यामुळे जेवढं तुम्ही लवकर बुकिंग कराल तर तुम्हाला जो गाऊन पाहिजे तो मिळेल.
ओके. हां, मग तेव्हा अवेलेबल असला पाहिजे. हां, बरोबर. आणि अजून एक गोष्ट आहे की समजा कसं आहे की शेवटी प्रत्येकाचा बॉडी शेप वेगळा असतो. मग इथे समजा आले तर त्याला फिटिंग वगैरे कसं काय असतं सगळं मग?
बरोबर. आमच्याकडे जे गाऊन आहेत आमचे ते सगळे फ्री साईज गाऊन आहेत.
ओके.
तर जर कोण जाड असेल, सगळेच जण बारीक नसतात, जर कोणी जाड असेल तर मग त्यांना आमचे गाऊन बसतात.
बरोबर.
म्हणजे लास्ट टू लास्ट 46 साईजपर्यंत आमच्याकडे तुम्हाला गाऊन मिळतील.
म्हणजे भरपूर मोठी साईजवाले आहे.
आणि जर तुम्हाला कोण बारीक असेल तर आम्ही त्यांना ते अल्टर करून देतो.
वा, मस्त. आता शेवटचा प्रश्न, छोटासा प्रश्न आहे.
हां.
कसं एखादं समजा हे कोणीतरी घेऊन गेलं आणि रिटर्न करायच्या वेळेला त्याला ते वॉश करून रिटर्न करायचं आहे की ते असेच देणार तुम्हाला?
नाही नाही, ते कस्टमर तुम्ही जो कोणता गाऊन घेऊन जाल ना, तर तो तुम्ही मला असाच आणून द्यायचा आहे. ह्याचं ड्राय क्लिनिंग आम्ही स्वतः करतो.
ओके. सॉरी, वेगळा प्रश्न होता पण तो महत्त्वाचा होता शेवटी.
हो, पण तो महत्त्वाचा आहे, बरोबर.
<chuckles> ठीक आहे.
कारण आपल्याला हायजीन, आम्ही तेवढं हायजीन मेंटेन करतो, कारण आम्ही असाच गाऊन कोणत्या कस्टमरला आम्ही नाही देत, कारण प्रत्येकाचं कधी कधी स्वेटिंग किंवा कोणी कसंही वापरतं, तर आम्ही ड्राय क्लिनिंग करूनच दुसऱ्या क्लायंटला देतो.
हां. हां, बरोबर. हां, हां. बरोबर. ओके. हे बघा, इथे आपल्याला भरपूर सारे दिसत आहेत आणि लॉंग लॉंग वगैरे दिसत आहेत.
हा पण
हां, हा पण छान आहे. वा, हा मस्तच आहे. कलर पण छान आहे.
हा पण छान आहे, हा दाखवते मी तुम्हाला. असा
हा भारी, हा मस्त वाटतोय.
हां, छान आहे, छान आहे हा.
पार्टीवेअर, बड्डे पार्टीसाठी वगैरे हा गाऊन
भारी आहे.
मस्त. हा बाहेर घ्यायला गेलं तर आता किती रुपयाला असेल हा तरी?
चांगला दिसतो. बाहेर घ्यायला गेलं तर तुम्हाला हा एक 15-20 हजारापर्यंत येईल.
हां, हां.
भाड्यानेच बरं आहे. आणि प्लस तो नंतर ठेवायचं पण, जरी एवढ्या रुपयाचं घेतलं तरी नंतर ठेवायचा पण प्रश्नच येणार आहे तो.
अरे आहेत ते नॉर्मल कपडे ठेवायला जागा नसते,
एवढं.
हो, जागा नसते, बरोबर.
हे तर खूप लांबची गोष्ट असते.
<laughs> आमच्याकडे ना तुम्हाला मॅटर्निटीचा अजून एक दाखवते, सिम्पलमध्ये येईल, असं बॉडी फिटिंगमध्ये पण मिळतील.
हां.
हे अशामध्ये
अच्छा.
हे पण मॅटर्निटीसाठी जर कोणाला सिम्पल गाऊन पाहिजे असतील तर हे तुम्हाला अवेलेबल होईल.
हां. ओके.
आता वेडिंग सीझन चालू होतोय, तर तुम्हाला आमच्याकडे वेडिंगसाठी हे अशा प्रकारचे गाऊन पण मिळतील रेंटवर.
हां, खूप सुंदर वाटतोय.
हा तुम्ही बघू शकता पूर्ण
कसला वाटतोय व नवरी उठून दिसेल.
पाठी याला ह्या अशा नॉट्स असतात.
हां.
ह्या नॉट तुम्ही कमी जास्त करून टाईट फिटिंग करून घालू शकता.
हा हा, फिटिंगसाठी.
हां, आता ह्याची तरी rent काय तरी?
ह्याचं rent तुम्हाला 3 दिवसाला 2500 होईल.
2500 रुपयाला.
हां,
मस्त, भारी वाटतं एकदम. साईजनुसार एकदम फिटिंग वगैरे करून घेतला ना तर एकदम भारी, मस्त.
चांगला दिसेल. आणि शिवाय तुम्हाला आमच्याकडे वेडिंग सीझनसाठी टक्सिडो, ब्लेझर आणि 3 पीस हे पण तुम्हाला अवेलेबल होईल.
हां, म्हणजे आता तुमच्याकडे ते लवकरच येणार आहे असं.
हो,
ओके. तर या कशासाठी यूज होऊ शकतो असं?
हा तुम्हाला पार्टीवेअरसाठी यूज होणार.
हां.
जर तुमच्या घरात कोणाचा बर्थडे असेल, काही फंक्शन असेल, कसली पार्टी असेल, तर तुम्ही हा गाऊन पार्टीवेअर म्हणून वेअर करू शकता.
हां. हां, मस्त ॲक्च्युली. हा सेवलेस आणि लॉंग पण आहे.
हां, अशामध्ये पण तुम्हाला पॅटर्न मिळेल.
हा पण छान वाटतोय कलर, शाईनमध्ये एकदम.
पार्टीवेअर शाईन शिमर पॅटर्नमध्ये हा पण तुम्हाला पार्टीवेअर म्हणून.
अच्छा, शिमर पॅटर्न पहिल्यांदा ऐकलं नाव.
हां, ह्याला शिमर पॅटर्न म्हणतात.
<laughs>
हे असतं ना.
अच्छा, चकचकीतमुळे.
हे चकचकीत असतं ना, हा,
हा हा हा, त्याला शिव.
ओके.
त्यामुळे त्याला शिमर
हा बघा, मला हा आवडला, हा कलर मला आवडला. हा दाखवा.
दाखवते तो पण.
हा, तो भारी आहे.
हां, ते ॲक्च्युली फुलं होती त्याच्यामुळे मला काहीतरी वेगळं वाटला. जबरदस्त.
हा पावडर ब्लू कलर आहे आणि
तो
हां,
सध्या हा कलर खूप इन आहे, खूप चालतो हा कलर आणि हा गाऊन पण चांगला दिसतो वेअर केल्यावर.
मस्त वाटतो ॲक्च्युली. तो जाळीदार आहे आणि त्याच्यावरती जी फुलं आहेत ना ती मस्त उठून दिसतात एकदम. ह्याची काय प्राईस आहे?
हा पण तुम्हाला एक 2200-2300 पर्यंत 3 दिवसांसाठी मिळेल.
भारी. कसं आहे की मी इथे वरती येण्यापूर्वी मी खालतून ॲड्रेस सांगितला लोकांना की इथे कसं पोचा वगैरे, पण तुमच्याकडनं जास्त कळू शकेल की समजा इथे यायचं असेल तर कसं येऊ शकतात इकडे?
इथे आमचं शॉप आहे माझगाव एरियामध्ये, माझगाव कोर्ट आहे, त्या कोर्टच्या बाजूलाच माझगाव CHS limited म्हणून बिल्डिंग आहे, तिथेच फर्स्ट फ्लोअरला आमचं हे शॉप आहे.
हां. हां. हां, आणि जवळ यासाठी रेल्वे स्टेशन वगैरे,
जवळ रेल्वे स्टेशन तुम्हाला सँडहर्स्ट रोड स्टेशन जवळ आहे, भायखळा स्टेशन जवळ आहे, डॉकयार्ड स्टेशन जवळ आहे. तिन्ही बाजूने तुम्ही हार्बर लाईन म्हणा किंवा वेस्टर्न सेंट्रल लाईन म्हणा किंवा वेस्टर्न लाईनला पण तुम्ही बॉम्बे सेंट्रलवरून पण येऊ शकता आणि डॉकयार्डवरून पण येऊ शकता.
सेंट्रल वगैरे. अच्छा, म्हणजे तुम्ही सगळ्यांच्या तुम्ही मध्ये आहात.
सगळ्यांच्या थ्रू, हां, म्हणजे सगळ्यांकडून आम्ही तिन्ही स्टेशन जवळ असल्यामुळे हां तुम्ही आरामात पोहोचू शकता.
हां. हां, म्हणजे कसेही या ठिकाणी पोहोचू शकतात. हां. हां, तर हे बघा आता धनश्रीने या ठिकाणी वेअर केलेला आहे. भाई फुल हिरोईन वाटतेस तू.
मी विचारायच्या आधीच सांगितलं.
हां, म्हणून तर बोललो विचारायच्या आधी.
कसं मस्त वाटतोय.
हां, एकदम जबरदस्त वाटतोय तो.
आवडला मला पण, भारी वाटतो.
हां, एकदम भरलेला आहे.
हे किती म्हणा, 2200 काहीतरी म्हणाले ना याचे?
2300 रुपये.
हा, म्हणजे हा 2300 रुपयात एवढा सुंदर मस्त भेटला. जर मी हा बाहेर विकत घ्यायला गेली असती तर आरामात कमीत कमी 10,000 तरी माझे गेलेच असते. तो मला 2200 रुपयात भेटतोय आणि प्लस ठेवायचं परत घेतल्यावरती टेन्शन की एवढं मोठं कुठे ठेवू म्हणून.
हां. हां हां.
मी बेस्ट आहे हे.
आणि जबरदस्त वाटतोय. आणि एखाद्याला समजा साईजला झाला नाही तर ते कस्टमाइज करून ते फिटिंग करून देतात.
भारी वाटतंय. खूप भारी वाटते, एकदम अशी मस्त फिलिंग येते मला.
तर हे बघा, आता या ठिकाणी आपण बघणार आहोत ब्लेझर, जे म्हणजे जेंट्सच्या वगैरे यूजसाठी असणार आहेत.
ब्लेझरमध्ये हे तुम्हाला कलर्स मिळतील.
अच्छा,
Navy blue colour, beige colour.
सेकंडवाला पण चांगला आहे, ब्लूवाला मस्त.
हो, हा ब्लू पण कलर चांगला आहे.
आणि ब्लेझरची तरी इथे किंमत काय मग?
ब्लेझरचं तुम्हाला 3 डेजसाठी 700 रुपये होतील आणि वन डेसाठी, वन डे म्हणजे फक्त आम्ही एका दिवसासाठी पण देतो, पण वन डेसाठी म्हणजे फक्त 24 आवर्स, म्हणजे तुम्ही 24 तासात आम्हाला तो गाऊन रिटर्न, हां, घेऊन गेला की उद्या दुपारी 2पर्यंत रिटर्न करायचा.
मस्त. हां, म्हणजे आज दुपारी 2 वाजता घेऊन गेले तर उद्या दुपारी 2 पर्यंत राहणार. मग त्याचं कसं काय भाडं असणार?
मग त्याचं rent तुम्हाला 3 दिवसांपेक्षा थोडं कमी होऊन जाईल.
मग हा पण ॲक्च्युली ऑप्शन चांगला आहे, कारण कसं आहे काय प्रत्येकाला 3 दिवसासाठी यूजचा नसतो.
चांगलं आहे कारण हां, बरोबर. कारण कसं होतं की जे जवळ राहणारी लोक आहेत, म्हणजे आपल्या एरियातून दादर म्हणा किंवा बांद्रा, माहीम, इथे चेंबूर वगैरे, ते कसं वन डेमध्ये रिटर्न करू शकतात.
हां, बरोबर. आणि समजा समजा मला आता समजा एखाद्या फंक्शनला जायचं आहे, तिथे मला माहिती आहे की माझ्या तिथे 2च तास जाणार आहेत किंवा जास्तीत जास्त 4 तास जाणार आहे, तर मी कशाला 3 दिवसासाठी करू ना.
मग त्यांना हं. हो, हो. बरोबर.
तर ॲक्च्युली तुम्ही हा डिसिजन घेतला तो चांगला आहे, म्हणजे लोकांच्या तो फायद्याचा आहे.
बरोबर. हां.
कारण प्रत्येकाचं ते आता 3 दिवसाचा यूज कोणाला, समजा प्री वेडिंग चाललं आहे, लांब चाललं आहे, अलिबागला चाललं आहे.
हां, मग लांब हां, प्री वेडिंगसाठी लांब जाणार आहेत.
हां, बरोबर.
काही लोकांचं अलिबागला, सातारा इकडे तिकडे शूट असतं.
हां,
ज्यांचं लांब शूट असतं त्यांना आम्ही 3 दिवसांसाठी देतो.
किंवा डेस्टिनेशन वेडिंग वगैरे असेल तर.
हां, हां.
हां,
आणि जे लांब राहणारे असतील तर त्यांना पण आम्ही 3 दिवसांसाठीच देतो.
आता लांब राहण्यावरनं आठवलं, तुमची सगळे जे ड्रेस तुमच्याकडे इथे मिळतात, म्हणजे जेंट्स असू दे लेडीज असू दे, ते तुमचे डिलिव्हरी तुम्ही कुठपर्यंत देऊ शकतात?
हं. आम्ही डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडियामध्ये करतो.
मस्त.
तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये कुठेही हवा असेल गाऊन, जर तुमचं शूट असेल काश्मीरमध्ये तर तुम्हाला तिकडे पाठवायचं असेल, आमच्याकडे बरेच जण घेऊन पण जातात की ज्यांचं शूट काश्मीरमध्ये आहे. मागे आमच्याकडून एक क्लायंट घेऊन गेलेले, त्यांचं शूट टर्कीला होतं, तर ते आमच्याकडून गाऊन घेऊन टर्कीला शूट करून आम्हाला परत रिटर्न आणून दिलेलं त्यांनी.
हो, अच्छा,
मग ते जसं तुम्ही जेवढे दिवस घेऊन जाणार त्या दिवसाप्रमाणे, हां, म्हणजे 3 दिवसांचं तर rent आहेच, एक्स्ट्रा जे काही दिवस होतील त्याचं तुम्हाला सेपरेट जे काही नॉमिनल चार्जेस असतील ते द्यावे
तेवढं ते rent लागेल तेवढ्याचं. हां, ओके. आणि मग आता जेंट्ससाठी आता तुमच्याकडे ब्लेझरशिवाय दुसरा कुठला कुठला ऑप्शन आहे मग?
लागतील. सध्या तरी आमच्याकडे आता ब्लेझर आहेत, टक्सिडो आहेत आणि तुम्हाला 3 पीस मिळतील.
हां, ओके, म्हणजे बऱ्यापैकी आहे तरी पण
हां, आणि आता वेडिंग सीझन चालू होतोय तर आम्ही वेडिंगचं पण शेरवानी वगैरे ते पण कलेक्शन चालू करणार.
हां, कारण जसा ह्याचा यूज आहे तसा त्याचा पण यूज असतो.
बरोबर.
आणि कसं आहे, तुम्ही महिला वर्गासाठी एवढा पॅटर्न ठेवले, जेंट्ससाठी तुम्ही एवढे ठेवले तर ते बरोबर नाही वाटत.
हम्म, बरोबर आहे.
<laughs> नाही म्हणजे कसं आहे, शेवटी लोकांना आता एखादी कोणी लेडीज आली या ठिकाणी तर ऑब्व्हियसली त्याच्यासोबत जो कोणी असेल, त्याचा नवरा किंवा बॉयफ्रेंड जो कोणी असेल, त्याला पण शेवटी गरज आहेच.
हम्म, हां, बरोबर. हां, बरोबर आहे. हो.
आणि एकाच ठिकाणी जर त्यांना ऑप्शन तेवढे भेटले तर ते चांगलंच होईल.
हां, आणि एकाच ठिकाणी लोक तेच बोलतात की एकाच ठिकाणी आम्हाला दोघांचेही कपडे झाले ना, माझे आणि माझ्या बायकोचे किंवा माझे आणि माझ्या गर्लफ्रेंडचे, तर ते जास्त सोयीचं पडतं.
बरोबर. हां,
तर त्यामुळे आम्ही आता वेडिंग कलेक्शन पण चालू करणार आहे.
हां, बरोबर. हां, आणि अजून एक गोष्ट की समजा प्रत्येक जणाकडे तेवढा टाईम नाही की तुमच्याकडे इथे व्हिजिट करू शकेल बघण्यासाठी, तर समजा त्यांना बघायचं असेल तर तुम्ही काही त्यांना फोटो वगैरे कसं काही प्रोव्हाइड करू शकता की किंवा तुमची वेबसाईट वगैरे काही?
हां, आमचं इन्स्टाला पेज आहे, आमचं फेसबुकला पेज आहे, तर तुम्ही ते पण तिथे पण चेक करू शकता. आणि तुम्ही जास्ती बेटर आहे, आम्ही क्लायंटला ते सांगतो की तुम्ही जेवढं शॉपला येऊन व्हिजिट कराल तेवढं जास्ती चांगलं आहे.
जास्त आयडिया येईल.
हां.
तुम्हाला अख्खच्या अख्खं सगळं कलेक्शन बघायला मिळतं ते.
बरोबर आहे.
आणि तुम्ही दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही ट्राय पण करून बघू शकता,
हां, ते मेन आहे
हां,
ते इम्पॉर्टंट आहे.
जर इथे आले.
कारण सगळीकडेच बाकीचे जे रेंटल स्टोअर आहेत सगळीकडेच ट्रायल हा ऑप्शन नसतो.
बरोबर आहे.
आमच्याकडे तुम्ही जे काही गाऊन आहे ते ट्राय पण करून बघू शकता. ट्राय केल्यामुळे तुम्हाला जास्ती आयडिया येईल की तो गाऊन कसा दिसतो काय, तर ते तुम्हाला त्याचं बेनिफिट आहे.
तर हे बघा, आता मी या ठिकाणी आता हा ब्लेझर वेअर केलेला आहे आणि कलर मला ॲक्च्युली मला आवडला म्हणून मी हा केला. तर इथे तुम्हाला भरपूर सारे प्रकारचे आहेत, इथे तुम्हाला दाखवते बघा, इकडे एवढे आहेत, एवढे आहेत आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये पण आहे. तुम्हाला जर एखादी साईज इकडे येऊन जर डायरेक्ट झाली नाही तर ते अल्टर करून तुम्हाला ते तसं देऊ शकतात. आणि जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी पण प्रत्येक फंक्शनसाठी या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल आहे, तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा. तर ताई, ॲक्च्युली तुमच्या शॉपमध्ये येऊन मी जास्तीत जास्त सगळी व्हरायटी बघितली, पण असे पण तुमच्याकडे भरपूर आहेत जे लपलेले आहेत आणि आपण ते एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, कारण कसं व्हिडिओमध्ये दाखवण्याबद्दल कसं लिमिटेशन असते शेवटी. तर मी तुम्हाला हे सांगतो की इथून तर तिथपर्यंत आपण जाऊया, जे मधले मधले तुमच्याकडे जे चांगले चांगले असेल ते आपण बघूया.
बरोबर आहे, ठीक आहे. मी तुम्हाला आता दाखवते हा गाऊन. हा तुम्हाला हेवीमध्ये येईल.
हां
हा असा पॅटर्न आहे. हा तुम्हाला प्री वेडिंगसाठी चालेल.
हां.
साईज पण ह्याची मोठी आहे, फ्री साईज आहे. मोठ्या साईजला हा कोणालाही बसू शकेल. आणि जर
आणि मग मगाशी तुम्ही काय बोलला, साईजचं कुठलं कुठून तर कुठल्या साईजपर्यंत इकडे सगळ्यांना मिळून जाईल?
तुम्हाला आमच्याकडे स्मॉलपासून 46 साईजपर्यंत तुम्हाला अवेलेबल होतील.
अच्छा, स्मॉलपासून 46. मस्त.
ह्यालाही अशी पाठी ट्रेल आहे.
ओके. हां
अशामध्ये तुम्हाला हा हेवीमध्ये गाऊन अवेलेबल होईल.
हां.
हा एक गाऊन आहे, हा पार्टीवेअर आहे. हा पण मी दाखवते.
हा पण छान वाटतोय, डार्कमध्ये navy blue type.
Navy blue colour अशा पॅटर्नमध्ये.
हा पण मस्त आहे.
हा तुम्ही बर्थडे पार्टीसाठी किंवा हा तुम्ही प्री वेडिंगसाठी पण गाऊन पाहिजे असेल तर हा चालू शकतो, पण जास्ती करून हा बर्थडे पार्टीसाठी सुटेबल आहे.
हा पण छान. हां, ओके. <chuckles>
हे तुम्हाला जे कलेक्शन आहे हे तुम्हाला
हा पण मस्त आहे.
हा पण छान आहे.
हा मॅटर्निटीसाठी आहे.
अच्छा, हां.
भारी.
असं तुम्हाला असे स्लीव्ज सेपरेट येतील, ते तुम्ही हातात फक्त ते वेअर करायचे.
हां. ओके.
हा थोडा डिफरंट पॅटर्न.
मग ताई आता ह्याचा तुमचा जो शॉप आहे पोशाख, त्याचा टायमिंग काय इकडे?
हां, टाईम तुम्हाला आमचं टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
अच्छा, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आणि मग कोणत्या दिवशी बंद असतो तुमचा?
संडेला बंद असतं, पण जर कोण संडेला कोणी क्लायंट आम्हाला कॉल करून येणार असतील तर आम्ही त्यांच्यासाठी अवेलेबल आहोत.
ओके. हां, तेच विचारणार होतो. हां, कारण कसं कोणची कधी रिक्वायरमेंट येईल आपण सांगू नाही शकत.
बरोबर. हां, हा पण थोडा डिफरंट पॅटर्न आहे.
हां, हा वेगळाच आहे ॲक्च्युली.
फेदर वर्क आहे असं.
हां, ह्याला असं वर्क आहे आणि हा ऑफ शोल्डर येईल तुम्हाला गाऊन.
मस्त वाटतोय.
हा पण तुम्हाला पार्टी वेअरसाठी, प्री वेडिंगसाठी चालून जाईल.
हां, मस्त वाटलं, वेगळ्या पॅटर्न. ॲक्च्युली अशामध्ये थोडासा असा सेम वाटला.
हां हां हां
हां.
वर्क थोडं छोटं आहे.
आणि ह्याला असं कॉर्सेट पॅटर्न आहे ना, तर हा
हा हा हा.
ओके.
फिटिंगमध्ये चांगला बसतो.
अच्छा.
हा पण थोडा वेगळा आहे बघा. ह्याला क्लाउड गाऊन म्हणतात.
हां. काय म्हणतात?
क्लाउड
क्लाउड गाऊन
अच्छा, हां, ढगं ढगं, बापरे, खूप ढगं आले तिकडे.
ढगासारखं.
ह्या अशामध्ये दिसेल तुम्हाला. हा पण प्री वेडिंगसाठी चालेल.
ॲक्च्युली लेडीजसाठी खूप ऑप्शन असतात. बिचारे जेंट्स आपलं आम्ही 2-3 काहीतरी वापरतो.
खूप सारे ऑप्शन्स आहेत.
<laughs>
ट्रेल गाऊनमध्ये तुम्हाला खूप कलर्स मिळतील.
हां.
एखादा मी तुम्हाला ट्रेल गाऊन पण दाखवते. हा असा रेड कलरमध्ये आहे. हा असा होईल, अशी मोठ्या साईजमध्ये येईल.
ओके.
हे असे लॉंग असतात,
हां, ॲक्च्युली याच्यावरती फोटो वगैरे छान येतात.
चांगले येतात. पाठी ही सेपरेट आम्ही अशी ही ट्रेल देतो की तुम्ही पाठी पिनअप करून अटॅच करायची.
हां. हां, तुम्ही मगाशी बोललात कधी कधी जॉईंट पण असते, कधी सेपरेट पण असते.
हां हां हां, बरोबर. हा एक आहे गाऊन पार्टी वेअरसाठी
हां.
मोठ्या साईजला पण एकदम चांगलं.
मोठ्या साईजमध्ये.
हा
ह्याची 46 साईज आहे आणि कोणाला लहान करून पाहिजे असेल तर आम्ही अल्टर पण करून देतो.
हां, तो ॲक्च्युली चांगला ऑप्शन आहे, म्हणजे कोणालाही ते अवेलेबल होऊ शकेल.
हां,
मस्त.
या पॅटर्नमध्ये तुम्हाला सेम हा एक कलर अवेलेबल होईल. हा कलर,
हां, तसंच आहे, मरून आणि हा ब्ल्यूमध्ये आहे.
हा तसंच आहे कलर.
हां, हा एक कलर अवेलेबल होईल.
मस्त.
तुम्हाला मी मॅटर्निटीसाठी अजून एक हेवीमध्ये दाखवते.
बापरे.
अशामध्ये पण हा तुम्हाला मिळेल. अशी पॅटर्न येईल ह्याची. हे तुम्ही फोटो काढताना खाली हा भाग फ्लेअर करून ठेवू शकता.
हां, काय काय निघेल ना.
<laughs> हा एक तुम्हाला मॅटर्निटीसाठी अवेलेबल होईल गाऊन.
<laughs>
हा असा वन शोल्डरमध्ये येईल.
ओके.
ह्याचा असा पॅटर्न.
अच्छा, हां. म्हणजे ॲक्च्युली तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे तुमच्याकडे कपडे आहेत, म्हणजे अगदी ट्रेंडिंगचे पण आहेत आणि पहिल्याचे पण आहेत, सगळे तुमच्याकडे अवेलेबल होत आहेत.
सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे. बरोबर. आणि हा गाऊन थोडा ट्रान्सपरंट असल्यामुळे ह्याच्यात ही इनर मिळेल तुम्हाला.
ओके,
ही आत इनर वेअर करून त्याच्यावर गाऊन वेअर करायचा.
मस्त. तर ताई, ॲक्च्युली सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला thank you, कारण तुम्ही खूप छान माहिती दिलात आणि आजच्या महागाईच्या काळामध्ये ही लोकांची आजची गरज आहे, कारण कसं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही असे प्रसंग येतच असतात.
हां, बरोबर.
तर तुम्ही काय सांगाल जे आपली लोक व्हिडिओ बघतायत त्यांना?
मला फक्त हेच सांगायचं आहे की आत्ताची महागाई बघता तुम्ही हे जे कपडे आहेत ते आपण अफोर्ड म्हणजे घेऊ शकतो आपण विकत, पण तुम्ही तो गाऊन घेणार 15,000चा, 20,000चा, 30,000, त्याच्या ज्या काही किमती असतील त्या, पण तो तुम्ही वेअर करणार एकदाच आणि नंतर मग तो तुमच्याकडे असाच पडून राहणार, त्याचा काहीच यूज होत नाही नंतर.
हां, हो. <laughs>
आणि आजकाल मुलींना किंवा मुलांनाही प्रत्येक फंक्शनला नवीन नवीन व्हरायटी वेअर करायची असते.
बरोबर.
त्यामुळे रेंटल ड्रेसेस घेणं हे एक बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही प्लीज आमच्या शॉपला व्हिजिट करा एकदा आणि तुम्हाला सगळं कलेक्शन बघता येईल.
ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती पोशाख रेंटल स्टोअरला, जे मुंबईतील साऊथ मुंबईमधील माझगाव येथे आहे. ॲक्च्युली यांच्या इकडे असं होतं की आपल्या आयुष्यामधल्या प्रत्येक प्रसंगासाठी आपण यांच्याकडे व्हिजिट करू शकतो आपल्या आउटफिटसाठी, मग ते लेडीजचे असू दे किंवा जेंट्सचे असू दे. म्हणजे इथे आपण बघितले की त्या ताईंनी आपल्याला खूप सारी माहिती दिली, जास्तीत जास्त कलेक्शन आपल्याला दाखवले. इथे असं होतं की जर आपण बाहेर एखादं, म्हणजे एक उदाहरण सांगतो ते म्हणजे बाहेर जर आपल्याला एखादा कुठलाही जर आपला ड्रेस वगैरे आवडला तर त्याची किंमत 10 ते 15 हजार असते. शिवाय आपण ते जास्तीत जास्त 1-2 वेळाच त्याचा यूज करतो, बाकीचा तो आपल्या कपाटामध्ये पडूनच असतो. तेच इथे या ठिकाणी 2000 रुपये, 1500 रुपये, 2200 रुपये खूप चांगले चांगले होते. धनश्रीने तो वेअर केला होता, तो 2300 रुपयाला होता, तो जबरदस्त वाटत होता. ते कसं आपण एखाद्या फंक्शनसाठी आपण यूज करू शकतो. इथे तसं बघायला गेलं तर 3 दिवसासाठी पण होतं, 1 दिवसासाठी पण होतं. आणि तुम्ही त्यांचं बुकिंग वगैरे सगळं मी याच्यामध्ये सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर याची काही गरज असेल, म्हणजे कुठल्याही प्रसंगासाठी, म्हणजे मॅटर्निटी असू दे किंवा संगीत असू दे किंवा प्री वेडिंग असू दे, लग्न असू दे, बड्डे असू दे, पार्टी असू दे, काही असू दे, तुम्ही यांच्याकडे नक्की व्हिजिट करू शकता. जास्तीत जास्त माहितीसाठी तुम्ही यांना कॉल करू शकता, ते लोक तुम्हाला नक्की माहिती देतात. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.